आता या सरकारने मराठा आरक्षण फक्त दहा टक्क्याचं दिलं आणि कोर्टात आता कोण गेलंय? सदावर्ते. म्हणजे कोणाचा कार्यकर्ता गेलाय? अरे म्हणजे कसलं राजकारण तुम्ही इथं करता? अहो बारामतीमध्ये जेव्हा दोन हजार चौदाचं इलेक्शन होतं, हे देवेंद्र फडणवीस बारामतीमध्ये येऊन धनगर समाजाला काय बोलायचे? पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही धरक धनगर आरक्षण देऊ. काय आजची परिस्थिती? दिलं का आरक्षण? अहो आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या इलेक्शन तिथं होत नाही. तीन ते चार वर्षापूर्वी भाजपच्याच एका कार्यकर्त्याने ओबीसी राजकीय आरक्षण तिथं थांबवलं. त्यामुळे तुम्ही काय आता करताय? राजकीय पोळी भाजण्यासाठी दोन समाजामध्ये तुम्ही वाद निर्माण करताय. आणि तुमची काय अपेक्षा की तुम्ही सर्वजण निवडून याल? अहो हे जे द्वेष करणारं जे काय सरकार आहे, द्वेष करणारा जो पक्ष आहे भाजप, जो समाजा समाजामध्ये वाद निर्माण करतो, जो धर्माधर्मामध्ये वाद निर्माण करतो, त्याला खऱ्या अर्थाने उत्तर द्यायची वेळ आता आलेली आहे या लोकसभेमध्ये. त्यामुळे हे शेतकरी विरोधी, युवा विरोधी, महिला विरोधी, आरक्षण विरोधी, संविधान विरोधी, लोकशाही विरोधी या सरकारचं करायचं काय? उत्तर देणार का नाही लोकशाहीच्या माध्यमातून या इलेक्शनला? मग काय आम्ही अपेक्षा घेऊन इथून जाऊ? आपल्या मशालला तुम्ही सहा लाखाली निवडून देणार असं समजू का? आणि जे विरोधात जे घड्याळे जो काय पक्ष आहे त्याला पायाखाली तोडवणार का नाही तोडवणार? त्यामुळे ती पायाखाली तोडवण्याची वेळ आलेली आहे. साहेबांवर जो अन्याय झाला त्यांना असं वाटेल नेते त्यांच्याकडे गेले, नेते तिथं गेले तरी आमच्या बरोबर निष्ठावंत कार्यकर्ते आणि महाराष्ट्राची जनता आहे. त्यामुळे आम्ही कोणालाही घाबरत नाही. त्यामुळे तुम्ही सर्वजण मनापासून एकत्रित या. आपलं बूथ, आपलं गाव, आपलं शहर हे तुम्ही मजबूत तिथं ठेवा, एवढंच या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगतो. आणि तुम्ही सर्वजण इथून आपला उमेदवार खूप मोठ्या संख्येने निवडून द्याल असा अपेक्षा इथं करतो. इथं सचिन भाऊ साठे आलेत कुठे?
सचिन भाऊ साठे, अण्णाभाऊ साठेंचे नातू सचिन भाऊ साठे.
त्यामुळे मला पुढे इंदापूरला सभेसाठी जायचे, त्यामुळे मी आपल्या सर्वांची रजा घेतो. पण तुम्ही सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने इथं आलात, ऊन असताना सुद्धा तुम्ही तुमची ताकद इथं त्यामुळे ही लढाई तुम्ही सर्वजण हातात घ्याल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. आता अमितजी देशमुख साहेब इथे येत आहेत, ते सुद्धा आपल्याशी संवाद साधतील. त्यामुळे तुम्ही हे जे वातावरण केले ते शेवटपर्यंत अशाच पद्धतीने ठेवावं एवढीच विनंती इथं करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.
लोक अण्णाभाऊ साठे यांचे नातू सचिन भाऊ साठे.
हे आपल्या सर्वांना इथं सांगतो. अहो काल का आज मोदी साहेब टीव्हीवर आले. मोदी साहेब टीव्हीवर येऊन काय सांगतात की आम्ही कुठेही संविधान बदलणार नाही. अहो गेले चार पाच महिने तुमचे खासदार काय म्हणतायत की आम्हाला चारशे पार पाहिजे का? आम्हाला संविधान बदलायचे, आम्हाला लोकशाही संपून टाकायची. आणि मग तुम्हाला मी विचारतो, या भाजपला जर संविधान संपवायचं असेल, लोकशाही संपवायची असेल तर मग आपली जबाबदारी ही वाढली आहे. आपल्याला भाजपला हद्दपार करायचंय. काय करायचंय? त्यासाठी ताकदीने तुम्ही सर्वजण पुढे येणार का नाही येणार? नक्की का? एकदा हात वर करून ओम भावना तुम्ही प्रतिसाद द्या आणि सगळे एकत्र बोला की यंदा भाजपला हद्दपार करायचंय. काय करायचंय? अहो हे जे काही नेते आहेत ना, हे जे म्हणतात ना आम्ही विकासासाठी गेलो, अहो एक नेता तुमच्या या जिल्ह्याचा, जो या जिल्ह्याचा काय आता पालकमंत्री आहे ना, तुम्ही त्यांना काय म्हणतात मला माहित नाही, पण मी नक्कीच त्यांना खेकडा असं म्हणतो. काही वर्षांपूर्वी भाषण करत असताना काय बोलले होते ते महान खेकडा नेते? अख्ख्या महाराष्ट्राला मी भिकारी करेल पण मी भिकारी होणार नाही. अशा नेत्याचं करायचं काय?
अहो किती कोटी रुपयाचा घोळ केला माहितीये? साडेपाच हजार कोटी रुपयाचा घोटाळा या खेकड्याने त्या विभागामध्ये केला. छोट्या अधिकाऱ्याची बदली करायची तर पाच लाख, मोठ्या अधिकाऱ्याची बदली करायची तर पंधरा लाख, आणि अँब्युलन्सच्या घोटाळ्यामध्ये किती मोठा डल्ला या खेकड्याने टाकला तर साडेपाच हजार कोटीचा डल्ला तिथे टाकलेला आहे. त्यामुळे मी तुम्हाला सर्वांना विचारतो, कदाचित ते आमदार एका विधानसभा मतदारसंघातून असतील, तिथून कोण त्या त्या विधानसभा मतदारसंघातून इथं कोण आलंय? ओ राहुल भाऊ मोठे कुठे आहेत? त्या मतदारसंघातून ओम राजेंना आपल्याला कितीची लीड द्यायची आहे? नाही नाही, भूम परांड्यातून कितीची लीड द्यायची आहे? पन्नास फक्त. अहो खेकड्याला उत्तर द्यायचं असेल आणि खेकड्याच्या नांग्या जर ठेचायच्या असतील तुमची लीड एक लाखाची लागेल. अहो त्यांना तुमच्या मनामध्ये काय कळलंय, ते आता काय करतायत तर पुण्याच्या शेजारचा मतदारसंघ शोधायला लागलेले आहेत. तुम्ही फक्त इथली काळजी घ्या, आम्ही तिथली काळजी घेतो, ती तुम्ही विचार करू नका. त्यामुळे हे जे काय विचाराला गद्दारी केलेले लोक आहेत त्यांना खऱ्या अर्थाने या लोकसभेमध्ये आपल्या सर्वांना उत्तर द्यायचंय. काय काय करायचंय? त्यामुळे अहो जिथं कुठं काय करायचं ते करू, आपल्या इथं उमेदवाराला मोठ्या मताधिक्याने आपल्याला निवडून द्यायचंय. अहो इथला युवा इथला युवा हाताला काम मिळत नाही म्हणून पुण्यासारख्या ठिकाणी शिकायला जातो, स्पर्धा परीक्षा देण्याचा विचार करतो, आणि जेव्हा आम्ही म्हणतो अहो त्याला हजार रुपये परवडत नाही, देवेंद्र फडणवीस साहेब काय उत्तर देतात की आजची पिढी म्हणजे आमची पिढी ही सिरियस नाही. तुमची मुलं सिरियस नाहीत काय? अहो गरीबाची पोरं सिरियस नसतात. अहो काही नातवंड तुमची आता शिकून बाहेर निघाले, अधिकारी बनण्याचं स्वप्न बघताय, ती सिरियस लोक नाहीत. अहो तुम्ही एका एका गरीब मुला मुलीकडनं हजार हजार रुपये तिथं गोळा करता आणि आम्ही जेव्हा मुद्दा मांडतो तेव्हा तुम्ही म्हणता काय फरक पडत नाही. अहो एका मुलाला वीस वीस हजार रुपये तिथं द्यावे लागतात आणि तरी सुद्धा त्याच्यामध्ये काय होतं, तो घोटाळा होतो, त्याच्यामध्ये भ्रष्टाचार होतो. म्हणजे या गरीबाच्या पोराचं स्वप्न असतं अधिकारी बनून लोकांची सेवा द्यायची, तिथं एका एका पदाला तुम्ही चाळीस चाळीस पन्नास पन्नास लाख रुपये जर घेत असाल, याचं उत्तर युवा पिढी येत्या काळामध्ये शंभर टक्के दिल्याशिवाय राहणार नाही.
अहो या सरकारने काय केलं? आपण जेव्हा मराठा आरक्षण दोन हजार तेराला दिलं होतं, सोळा टक्क्याचं आरक्षण दिलं होतं, त्या आरक्षणाच्या विरोधात कोण कोर्टात गेलं होतं? एक असा नेता जो गाढविणीचं दूध पितो, कोण? सदावर्ते कोर्टात गेले होते. सदावर्ते कोणाचा सदावर्ते कोणाचा कार्यकर्ता आहे? अरे मग तुमच्या कार्यकर्त्यांना थांबवता नाही आला तुम्हाला कोर्टात जाण्यापासून. आता या सरकारने मराठा आरक्षण फक्त दहा टक्क्याचं दिलं आणि कोर्टात आता कोण गेलंय? सदावर्ते. म्हणजे कोणाचा कार्यकर्ता गेलाय? अरे म्हणजे कसलं राजकारण तुम्ही इथं करता? अहो बारामतीमध्ये जेव्हा दोन हजार चौदाचं इलेक्शन होतं, हे देवेंद्र फडणवीस बारामतीमध्ये येऊन धनगर समाजाला काय बोलायचे? पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही धरक धनगर आरक्षण देऊ. काय आजची परिस्थिती? दिलं का आरक्षण? अहो आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या इलेक्शन तिथं होत नाही. तीन ते चार वर्षापूर्वी भाजपच्याच एका कार्त्याने ओबीसी राजकीय आरक्षण तिथं थांबवलं. त्यामुळे तुम्ही काय आता करताय? राजकीय पोळी भाजण्यासाठी दोन समाजामध्ये तुम्ही वाद निर्माण करताय. आणि तुमची काय अपेक्षा की तुम्ही सर्वजण निवडून याल? अहो हे जे द्वेष करणारं जे काय सरकार आहे, द्वेष करणारा जो पक्ष आहे भाजप, जो समाजा समाजामध्ये वाद निर्माण करतो, जो धर्माधर्मामध्ये वाद निर्माण करतो, त्याला खऱ्या अर्थाने उत्तर द्यायची वेळ आता आलेली आहे या लोकसभेमध्ये. त्यामुळे हे शेतकरी विरोधी, युवा विरोधी, महिला विरोधी, आरक्षण विरोधी, संविधान विरोधी, लोकशाही विरोधी या सरकारचं करायचं काय? उत्तर देणार का नाही लोकशाहीच्या माध्यमातून या इलेक्शनला?